जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. राज्यात चाललेल्या सत्ता संघर्षात जनतेच्या विकासाचा मूलभूत विचार बाजूला सारून राज्यकर्ते स्वतःचा फायदा करून घेण्यात मशगूल आहेत. त्यांनी प्रत्येकांना गृहीत धरले आहे. त्यामुळे अशा अराजकतेच्या परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीसारखा स्वाभिमानी बाणा असलेला पक्षच लोकांना न्याय देणार आहे, असे मत वंचितचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबगुल यांनी यावेळी सांगितले. दिनांक 6 मार्च रोजी शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथे मुरुम येथील सामाजिक कार्यकर्ते प्रणित गायकवाड यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीची शाखा स्थापन करण्यात आली. मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबगुल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले, तर धाराशिव जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, मराठवाडा महासचिव ॲडव्होकेट रमेश गायकवाड, राज्य समन्वयक प्राचार्य शहाजी चंदन शिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर धनंजय सोनटक्के, परमेश्वर लोखंडे, रामभाऊ गायकवाड, RS Gaikwad, Shridhar Sarpe, Krishna Shingare, KT Gaikwad, Kundan Waghmare, Chandrahas Bansode, Govind Bhandare हे मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर उपस्थितांसमोर बोलताना शिक्षणाचे वाटोळे करण्याचे काम हे केंद्र सरकारने केले आहे, त्याला राज्य सरकारने तितकीच साथ दिली आहे. देशाचा गृहमंत्री हा गुजरात राज्यातून तडीपार केलेला माणूस आहे. हे राज्य सरकार राजकारणाच्या नावाखाली जातीय तेढ निर्माण करीत आहे, दंगे घडवत आहे आणि यांना वठणीवर आणायचे असेल तर ते काम वंचित आघाडीच करू शकते. आज संपूर्ण राज्यातील नागरिकांचे लक्ष वंचित आघाडीच्या निर्णयाकडे आहे. आगामी होणाऱ्या लोकसभा, विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वंचित आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेले आहे की आईचं दूध कधी विकलं जात नाही, त्याप्रमाणे आपले मते विकू नका. अनेक राजकीय नेते त्यांच्या स्वतःच्या सोयीसाठी पक्ष बदलत आहेत, त्यांनी आपल्याला गृहीत धरले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी वेळीच विचार करावा. वंचित आघाडीत दुर्लक्षित करण्यात आलेल्या समाजाला देखील न्याय मिळतो, कारण या वंचित आघाडीत पारधी, कैकाडी समाजाचे देखील नेते आहेत. आलुतेदार, बलुतेदार यांना सोबत घेऊन दंगा करण्यासाठी नव्हे तर सर्वसामान्यांना, वंचितांना न्याय देण्यासाठी वंचित आघाडी कार्यरत आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीची शाखा स्थापन करण्यासाठी पुढाकार घेणारे सामाजिक कार्यकर्ते प्रणित गायकवाड यांचा सर्वच मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाखा उद्घाटन सोहळ्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबगुल यांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितले की
वंचित बहुजन आघाडीच्या शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं मुरुमवासियाला विनंती करू इच्छितो की येणारा काळ हा खूप मोठा संघर्षाचा काळ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांचं भवितव्य घडवायचं असेल, या लुटारू आणि व्यापाऱ्यांच्या भाजपच्या सरकारला या ठिकाणी मतदानाच्या रूपातून आपण हद्दपार करून आपल्या मुलांना KG ते PGपर्यंत मोफत शिक्षण देणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवाराला मतदान देऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या काळामध्ये सहकार्य करावं अशी मी यांना सर्वांना विनंती करू इच्छितो.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.